या शिर्डीमध्ये काही गुन्हेगारी वाढलेली आहे, गुन्हेगारी स्वरूपात झालेले आहे, काही स्वरूपाचे आका इथं आका आका <laughs> आका आका, तर त्या लोकांचा तुम्हाला बंदोबस्त करायला लागेल दादा. या अर्थाने असा तरुणाईतला नेता, आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा नेता आणि कमी वयामध्ये एवढी समजा लोकप्रियता असलेला युवा नेता आज तरी महाराष्ट्रामध्ये कुठे दिसणार नाही, असे सुजय विखे पाटील आपल्याला लाभलेले आहे. आणि खऱ्या अर्थाने नगर जिल्ह्यामध्ये टायगर अभि जिंदा आहे, सुजय विखे पाटीलच जिंदा आहे एवढं म्हणायला लागेल. दादांनी सांगितलं, ज्या ज्या लोकांनी काही थोडंफार चुकीचं काम केलं असेल, ज्या ज्या लोकांनी त्यांना लोकसभेमध्ये त्रास दिला असेल, त्या सगळ्यांचा खुटा उपटून दादा
आपल्या भागामध्ये विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर या भागातून गोपीनाथ पाटील कोनकर असतील किंवा त्यांचे अन्य सहकारी असतील, दादा दादांच्या आदेशाप्रमाणे सूचनाप्रमाणे एक चांगल्या प्रकारचं मतदान आपल्या भागातून साहेबांना दिल्याबद्दल आपला मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
आपल्या शिर्डीमध्ये ज्या काही सार्वजनिक उपक्रम राहतो त्यामध्ये नाल्याचा प्रश्न असेल, सफाईचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अशा अनेक प्रकारचे प्रश्न सोडवण्याचं काम सातत्याने नामदार साहेबांनी केलं. त्यामध्ये सुजयदादांचं सातत्याने शिर्डीमध्ये लक्ष राहतं. छोटे मोठे काही पण ज्या अडचणी ते सोडवण्याचं काम सातत्याने दादांनी साहेब करीत असतात. आणि हे सगळं करीत असताना विशेष म्हणजे या नगर जिल्ह्यामध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि सुजयदादांच्या किंग मेकर या शब्दामुळं आज नगर जिल्ह्यामध्ये जे भरघोस यश मिळालं ते फक्त सुजयदादा आणि साहेबांमुळे मिळालं असं नगर जिल्ह्याला सांगावंसं वाटतं. कारण दादाने एक संकल्प केला होता, शिर्डी तर सांभाळली होती आणि दादा एक दिवस सहज मला म्हणले तर मला संगमनेरमध्ये जायचं आहे, तुम्ही येशाल का? तर आम्ही त्यांना हसल्यावर म्हणलो, म्हणजे मी म्हणलो की बा दादा खरंच जर जायचं असेल तर आम्ही सगळी टीम आहे तुमच्यावर येऊ. पण ज्यावेळेस खरोखर अंतिम टप्प्यामध्ये विधानसभेची लढाई झाली त्यावेळेस खऱ्या अर्थाने जर नगर जिल्ह्यामध्ये जर कोहिनूर हिरा असेल, प्रत्येकजण म्हणतो आणि काय बाकी म्हणतो क्या जिंदा है? टायगर अभी जिंदा है. त्यावेळेस दादा म्हणत होते, त्यावेळेस आपल्याला वाटलं होतं की दादा आपलं सहज एखादे डायरेक्ट म्हणतात, पण खऱ्या अर्थाने नगर जिल्ह्यामध्ये टायगर अभी जिंदा आहे, सुजय विखे पाटीलच जिंदा आहे एवढं म्हणायला लागेल. कारण त्यावेळेस लोणीमध्ये भाषण झालं, ते भाषण युट्यूबवर आम्ही ऐकत होतो. दादांनी सांगितलं, ज्या ज्या लोकांनी काही थोडंफार चुकीचं काम केलं असेल, ज्या ज्या लोकांनी त्यांना लोकसभेमध्ये त्रास दिला असेल, त्या सगळ्यांचा खोटा उपटून दादा लोणीमध्ये भाषणाला गेले. त्यावेळेस मी ते युट्यूबवर ऐकलं. आणि खऱ्या अर्थाने असा तरुणाईतला नेता, आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा नेता आणि कमी वयामध्ये एवढी समजा लोकप्रियता असलेला युवा नेता आज तरी महाराष्ट्रामध्ये कुठं दिसणार नाही, असे सुजयदादा विखे पाटील आपल्याला लाभलेले आहे. आणि खरं सांगू, सुजयदादांचं एक वैशिष्ट्य आहे, दिलेला शब्द हमखास पाळणार म्हणजे पाळणार. त्यांनी विधानसभेत तुम्ही भाषण ऐकले की नाही? युट्यूबवर ऐकले का? ऐकले ना? आणि त्यावेळेस त्यांनी सीडीमध्ये सांगितलं होतं, सर्व धर्म समभावाची शिकवण देणारे सीडी आहे, त्याचं तंतोतंत पालन राहत्या तालुक्यामध्ये करण्याची जबाबदारी त्यांची आहे, असं स्वतः सांगितलं होतं. आणि त्याचप्रमाणे दादांनी शब्द दिला आणि बाबांचा सर्व धर्म समभाव इथं कुठल्याही प्रकारची जातीय भेद होऊन होऊन देणार नाही अशा प्रकारचा आपल्याला शब्द दिला त्या कार्यक्रमाला, बरोबर आहे ना? आणि तो शब्द पाळला आणि त्या शब्दानंतर दादांनी विधानसभेची जी धुरा हातात घेतली, साहेबांना तर लाखोंच्या जवळपास मतदान झालं आणि आपल्या सिटी भागातून असेल, परिसरातून असेल, चांगलं मतदान झालं साहेबांना. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, का ज्या विधानसभेमध्ये जेव्हा गटनेता म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांची निवड झाली आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये जर महाराष्ट्रामध्ये शपथ जर कोणी घेतली असेल दोन नंबरची, तर आपल्या नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतली. तर सार्थ अभिमान आपल्या तालुक्याला आहे, आपल्या जिल्ह्याला आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा आहे. जे जे पद साहेबांनी आतापर्यंत भोगले त्या त्या पदाचा एक वेगळं वलय तयार केलेलं आहे. आता जलसंपदा मंत्री आहे, जलसंपदा मंत्री भविष्यकाळामध्ये आपल्या भागातला दात्यांच्या भाषणात सांगतील, आज सांगतील का काहीतरी सांगतील, पण हे जलसंपदा मंत्री झाल्यानंतर स्वर्गीय पद्मभूषण लोकनेते बाळासाहेब विखे पाटील यांचं स्वप्न कधी साकार व्हायचं होतं त्यावेळेस तेव्हा खासदार साहेबांनी एक प्रश्न मांडला होता का पूर्वेचं पाणी पश्चिमेला आणायचं, आणि योगायोगाने पहा बाबांनी एवढी मोठी संधी दिली साहेबांना का साहेबांना जलसंपदा मंत्री केलं आणि साहेब त्या पाच वर्षामध्ये ते सगळं पाणी पूर्वेचं पाणी पश्चिमेला आणण्याचं काम साहेबांच्या हातून पुण्याचं काम होणार आहे, एवढ्या प्रकारचं मी खात्री देतो. आणि मित्रांनो, मी आता दादांना म्हणलो का आपल्याला एक चांगला भव्य नागरिक सत्कार करायचा सिटीकरांच्या वतीने किंवा परिसराच्या वतीने, दादांनी सांगितलं एक असा ऐतिहासिक कार्यक्रम करणार आहे, त्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांना हजर राहणार आहे. ते तारीख सांगणार आहे. साहेबांना जेव्हा वेळ भेटेल, साहेब आता त्यांच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त राहतात, जेव्हा साहेबांना वेळ भेटेल त्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहून ते कमीत कमी पंधरा ते वीस हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये साहेबांचा नागरी सत्कार दादांचं नियोजन आहे. त्या कार्यक्रमाला सगळ्यांना आपल्याला उपस्थित राहायचं आहे. आणि शिर्डीमध्ये ज्या काही घटना घडतात, दादांना आवर्जून सांगितलं, दादांनी मागच्या पंचवार्षिकला सांगितलं, या शिर्डीमध्ये काही गुन्हेगारी वाढलेली आहे, गुन्हेगारी स्वरूपात झालेले आहे, काही स्वरूपाचे आका इथं आका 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 आहे आका, तर त्या लोकांचा तुम्हाला बंदोबस्त करायला लागेल दादा. तर तर त्या लोकांचा खऱ्या अर्थाने बंदोबस्त करायला लागेल. पण तुमच्यासारखा युवा नेता या नगर जिल्ह्यात काय पण आम्हाला भेटला याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. एवढं सांगून मी आपल्याला सगळ्याला आपल्या सगळ्यांच्या वतीने दादांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. दादा, आता मी कुठेतरी पेपरमध्ये वाचलं, आता पेपरमध्ये वाचलं का मोदी साहेबांच्या बुक लिस्टमध्ये आणि शाह साहेबांच्या बुकमध्ये, गुड बुकमध्ये दादांचं नाव आहे. आणि मी साईबाबांच्या आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने साईबाबांना साकडं घालतो का काही दिवसामध्ये आपला नेता, आपला युवा नेता भारताचा म्हणजे एक मंत्री झाला पाहिजे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.